अकोला जिल्ह्यातील हिवरखेड गाव राज्यातील बडे नेते, प्रमुख राजकीय पक्ष यांना या छोट्याशा गावात इतका इंटरेस्ट का आलाय? ग्रामपंचायतीतून थेट नगर परिषद झालेलं हे एकमेव ठिकाण, अध्यक्षपदाची धुरा महिलेकडे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथेच दिसणारी अभूतपूर्व राजकीय युती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिवरखेडा या निवडणुकीची ए टू झेड माहिती घेऊया. हा प्रवास कसा आहे, कोणता पक्ष काय बाजी मारतोय आणि अल्पमताचा फरक कोणाचं पारडं जड करणार? चला सुरुवात करूया. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहतात bolmh. हिवरखेड चर्चेत येण्याचं सर्वात पहिला आणि महत्त्वाचं कारण आहे त्याचा विशेष दर्जा. यावर्षी हिवरखेडला काय विशेष मिळालंय तर हिवरखेडच्या ग्रामस्थांनी जवळजवळ दशकभरापासून नगर परिषदेच्या दर्जासाठी सातत्याने लढा दिला होता आणि यावर्षी त्यांच्या संघर्षाला यश मिळालंय. हिवरखेड आता नगर परिषद झालंय. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका सुरू आहेत त्यात ग्रामपंचायतीपासून थेट नगर परिषदेपर्यंतचा प्रवास करणारी ही एकमेव जागा आहे. आणि सर्वात उल्लेखनीय बाब म्हणजे पहिल्याच निवडणुकीत अध्यक्षपदाची धुरा एका महिलेकडे सोपवण्यात आली आहे. एका ग्रामपंचायतीचं रूपांतर थेट नगर परिषदेत होणं हा विकास कामांना चालना देणारा महत्त्वाचा टप्पा असतो. त्यामुळेच स्थानिक विकास कामांचा अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला आश्वासनं पूर्ण होतील या अपेक्षेने या निवडणुकीकडे पाहिलं जात आहे. नगर परिषदेचा दर्जा मिळाल्यामुळे आता सर्वच मुख्य पक्षांनी इथे आपली मोर्चे बांधणी वेगाने सुरू केली. राज्याच्या राजकारणात ताकद दाखवणाऱ्या पक्षांसाठी या पहिल्या निवडणुकीत विजय मिळवणं म्हणजे प्रतिष्ठेचा विषय बनलाय. यात भाजपने सर्वात आधी बाजी मारली. भाजपने अध्यक्षपदाची उमेदवारी एका अनुभवी राजकीय महिलेला दिली आहे. यांचं नाव आहे सुलभा दुतोंडे. त्या जिल्हा परिषदेच्याही सदस्य राहिल्या आहेत. भाजपने त्यांच्या नावे उमेदवारी जाहीर करत प्रचाराला नारळही फोडलाय. भाजपने मतदारांना स्पष्ट आश्वासन दिलंय की शहरातील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विकास कामे तातडीने मार्गी लावू. एकूणच भाजपने इथे आपला पूर्ण जोर लावलाय हे स्पष्ट दिसतं. ही निवडणूक किती चुरशीची असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला मतदारांच्या आकडेवारीकडे लक्ष द्यावं लागेल. हिवरखेड नगरपरिषद क्षेत्रात एकूण सुमारे वीस हजार एकशे त्र्याहत्तर मतदार आहेत. या तुलनेत अध्यक्षपदासाठी तब्बल सात उमेदवार रिंगणात आहेत. वीस हजारांच्या आसपास मतदार आणि सात उमेदवार याचा स्पष्ट अर्थ असा की मतांचं विभाजन मोठ्या प्रमाणावर होणार आहे. त्यामुळे अंतिम क्षणी अल्पमतांच्या फरकाने कोणाचं पारडं जड ठरणार याकडे केवळ जिल्ह्याचं नव्हे तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. सर्वच पक्षांनी आता बूथ पातळीवर आपली शक्ती झोत लावण्यास सुरुवात केली आहे. आता येऊया या निवडणुकीतील सर्वात मोठी राजकीय घडामोड आणि सर्वात महत्त्वाच्या चर्चेच्या मुद्द्याकडे.
ही गोष्ट राज्यातील राजकीय समीकरणांना धक्का देणारी. काय ती घडामोड? सत्ताधारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला स्थानिक पातळीवर पाठिंबा मिळालाय, तोही त्यांच्या कट्टर विरोधक मानल्या जाणाऱ्या पक्षाचा. होय, आपण बोलतोय प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांच्याबद्दल. राज्यात शिवसेना शिंदे गट आणि प्रहार यांच्यामध्ये कडवट भूमिका असताना आणि टोक्याचे मतभेद असताना हिवरखेडमध्ये मात्र हे दोन्ही पक्ष एकत्र आलेत. ही अभिनव आणि अद्भुत युती सध्या मतदारांमध्ये आणि राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली. राज्यात टोकाचा विरोध असताना स्थानिक पातळीवर एकत्र येऊन निवडणूक का लढवायची, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या युतीमुळे राज्याचे राजकारण वेगवेगळ्या दिशेने जाणार का, याबद्दल तर्कवितर्क लावले जात आहेत. एकूणच पहिल्यांदा नगर परिषदेचा दर्जा मिळालेला हिवरखेडमध्ये होत असलेल्या या निवडणूक केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक राहिलेली नाही, राजकीयदृष्ट्या ती अधिक रंगतदार बनली. दशकभराचा संघर्ष, ग्रामपंचायतीतून थेट नगर परिषद, वीस हजाराहून अधिक मतदार, सात उमेदवारांची चुरस आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शिवसेना प्रहाराची अद्भुत युती. या सर्व कारणांमुळे अंतिम निकाल कोणाच्या बाजूने झुकतो हे पाहण्यासाठी केवळ नागरिकच नव्हे तर राज्यातील राजकारणी सुद्धा उत्सुक आहेत. हिवरखेडचा निकाल राज्याच्या राजकारणात एक नवा संकेत देतो का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हिवरखेडमध्ये कोणता पक्ष बाजी मारेल आणि शिवसेना प्रहाराची ही युती किती परिणामकारक ठरेल? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या bolmhच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.